कार्तिके अजय जाधव कर्डोन बुध मुळीकवारी या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली कार्तिके अजय जाधव कळडो बुधकरांचा डिस्कॉडे त्यांच्या सोबत पळाला प्रकाश हे सोळे बबन चड्यमकर यांचा बाजी या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये सात नंबर आला आजच्या या मैदानातील फायनलचा सहा नंबरचा मान पटकवला सहा नंबरचा मानका ठरला तास क्रमांक पाच वर धरलेली गाडी जे हनुमान प्रसन्न भायनाथ एक्सप्रेस विजोरी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळली श्री गणेश काळेपाणी डॉक्टर दीपक काळे यांचा राजा त्यांच्या सोबत पळाला गणेश येशी अलिशा रफिक मुलानी तोंडोली अंबिका डेअरी फार्म सलीम मुलानी तोंडोली यांचा शंभू पळाला ते आच्छा या मैदानातील फायनल चे सहा नंबरचे चे मानकरी ठरले आच्छा मैदानातील फायनलचा पाच नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक दोन वर धावील गाडी डोंगरच्या आईचं चा चांगलं बाळवा प्रसन्न पलवान साक्षी भवन साठी जुळे माथुरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर आची गाडी पळाली प्रदीप शेठ पाटील कॅप्टन मेजर फॅन्स क्लब शेनोडीकरांचा मेजर आणि त्यांच्यासोबत रोहिदास जगन्नाथ मोहिते राहुल मोहिते यांचं सलग चौथं मैदान वासराचं आणि चौथ्या मैदानामध्ये गुलालाचा मान पटकून दिला असा आज पळाला नागे आणि मेजर आजच्या चा या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले फायनलचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक एक व धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी शौर्या विशाल मायनी घाणवड प्रदेमेश महामने नेवरीकरांचा आणि सोबत पळाला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखर या गाडीचा चौथा क्रमांक आला आजच्या या मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकवला तिसरा क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई भाग्यवती प्रसन्न संग्राम सुतार किल्ले मच्छिंद्रगर या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर आसी गाडी पण आली कैलास मदन पलन रेटरे आनंद आपा रेटरेकरांचा राजा आणि त्यांच्या सोबत बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगर यांचा आदर किंग मन्या या गाडीचा तिसरा क्रमांक आला आजच्या या मैदानातील यदगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन व दौडील गाडी श्री संत सद्गुरु बळा प्रसन्न प्रसन्न सागर शेतकडे घानंद पॉवर प्लस करा आराधना बार खरसुडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सद्गुरु संत बळा प्रसन्न सागर शेतकडे घानंद पॉवर प्लस करा आराधना बार खरसुडी ओम दिले पैठणी याची या अधिकारी बाब्या पळाला त्याच्या सोबत पळाला भाऊ शेठमाने माने की आणि त्यांच्या सोबत पळाला कैलासाची पहिलवान बाजीराव माने खर्णिके यांची नवीन खरेदी पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात दोन नंबरचा मान पडतो असा शंकर आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानखणी बऱ्याच दिवसानंतर मैदानाथाला मैदानात आला आणि परत एकदा त्यानं कमबॅक केलं आणि कमबॅक करून त्यानं परत एकदा सिद्ध करून दाखवलं मी अजून संपलो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही अशा गाडीचा एक नंबर आला ताज क्रमांक चार व धावली गाडी श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धना प्रसन्न सागर शेठ आनंद पॉवर प्लस बार दिले करा ओम पैठणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर शेठ कट्रेक आनंद निलेश चौधरी संतोष ममा साळुंखे सचिन शेठ गर शेठ धुमा ओम दिलीप पैठणी यांचा घरचा साथ पळाला आदर किंग गोकुळ आणि त्यांच्या सोबत पळाला ज्या बैलाने या ठिकाणी अखंड हिंदुस्थान गाजू उठवलाय आणि अजून सुद्धा गाजवतोय असा पत्ता असून या गाडीचा एक नंबर आला विजयाबैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन विजया बैलगाडी मालक आपण या